या ठिकाणी आता उपोषण या ठिकाणी सुटणार आहे. सर्व ज्येष्ठ ओबीसी नेते माजी आमदार नारायणजी मुंडे साहेब, श्रीरामभाऊ राठोड, जाधव साहेब, ढोले साहेब यांना विनंती करते आपण या ठिकाणी पाणी पिऊन उपोषण या ठिकाणी स्थगित होत आहे.
ए रे, मदत ना करू ना. हो, मागे सारखा, मागे सारखा, तुम्ही मागे सारखा, मागे सारखा, खाली बसा, खाली बसा, सगळे खाली बसा, मदत नका घेऊ हा.
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
ओबीसी सर्व.
एकच पर्व, एकच पर्व.
नक्कीच आपण हे युद्ध या ठिकाणी जिंकलो. बांधवांनो, या ठिकाणी आता उपोषण करते अँब्युलन्स मधून आपल्या मंडळ स्तंभावर जाणार आहे, तिथून ते सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट होणार आहेत. तत्पूर्वी आभार प्रदर्शन मी बंटी वाटोळे यांना विनंती करतो, आभार प्रदर्शन करावं.
आज आपण सर्व आरक्षण बचाव आमरण उपोषणासाठी आलात त्याबद्दल मी वडीगोद्री व अंतरवाली सराटीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. पोलीस बंधू असन, आरोग्य विभाग असन, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आज आपले सगळे ओबीसी योद्धे अँब्युलन्स मध्ये बसून मंडल स्तंभ येथे जाणार आहेत, तरी सर्वांनी तिकडे यायचंय. धन्यवाद.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
तर आपल्याला कुठला धोका होऊ नये म्हणून जरांगेच्या मागणीला सरकार दबतंय का म्हणून येणाऱ्या निवडणुकींच्या पूर्वसंध्येला निवडणुकीच्या पूर्वसंध्येला आचारसंहिता लागू होताना काहीतरी मागण्या मागून घ्यायच्या अशी आपल्याला भीती होती, अशी आपल्याला भीती होती. परंतु आपण आपल्या उद्देशामध्ये साध्य झालोय. ह्या जातीयवादी तुतारीची सुपारी घेणाऱ्या मनोज जरांगेला इथनं पळून जायला लागलंय, याच्यात आपलं यश आहे. त्यामुळं मला असं वाटतं आपल्या वरिष्ठांच्या सांगण्यानुसार की आपण आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित करावं.
दुसरा एक याच्यामध्ये विषय राहिला की गेल्या एक वर्षामध्ये या जरांगेच्या चिथावणीमुळं Maharashtra मध्ये ठिकठिकाणी एसट्या फुटल्या, आपल्या पोलीस बांधवांची डोकी फुटली, रोड बंद केले, शाळा बंद केल्या, टायर जाळले गेले, याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल केले. पण या एकनाथ शिंदेंनी या जरांगेच्या धमकीमुळं हे गुन्हे मागे घेतले. मग जर तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी जे काही गुन्हे दाखल झालेले मागे घेतले तर मग आमच्या ओबीसींनी काय पाप केले? आमचे ऍडव्होकेट विजय खटके त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, काय तर फक्त निदर्शनं केली म्हणून, आणि पोलिसांची डोकं फोडली, सरकारी मालमत्तेचं हजारो करोडो रुपयाचं नुकसान झालं, ते गुन्हे तुम्ही माफ करताय आणि आमचे गुन्हे माफ नाही करतायत. किती मोठा हा अन्याय आहे. Maharashtra ची जनता बघती, सरकारने आचारसंहिता लागू व्हायच्या आतमध्ये ओबीसी आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घ्यावे. आणि मनोज जरांगेला आता शेवटचा इशारा आहे, शेवटचं त्याला एक आव्हान आहे. मला मी मागच्या वेळेस मागचं उपोषण सुटलं, मला आता इलेक्शन चालू झालंय, आता मी इथं काय करू, सलाईन घेऊन उपोषण कसं करू? आणि म्हणलं की मी आता Maharashtra त फिरणार, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार. अरे जरांगे, तू या इथल्या चार मतदारसंघामध्ये बघतोय ना, तू उमेदवार दे बीडच्या आणि ते निवडून आणून दाखव. तुझा सत्कार अंतरवाली सराटीमध्येच येऊन कर. तुझ्यात हिंमत असेल तर विधानसभेला उमेदवार दे, फक्त सुपारीबाजी करू नको. कारण की आता आम्हाला सगळ्यांना कळतंय, ह्याला सपोर्ट करा, त्याला सपोर्ट करा, सुपारीबाजी करा. निवडणुकीला उमेदवार जाहीर करायचे आणि निवडून आणायचे. सर्व तमाम ओबीसी अंतरवाली सराटीमध्ये येऊन तुझा सत्कार करतील. एवढं बोलतो बांधवांनो. आणि हे जे आपलं नऊ दिवसापासून चाललेलं उपोषण आहे, हे आपल्या सर्व वरिष्ठांच्या सांगण्यावरून आव्हानाला मान देऊन तात्पुरता आपण आता स्थगित करतोय. परत जर का हा जरांगे उपोषणाला बसला तर आपण इथं परत उपोषणाला येऊ. आपल्या ओबीसी आरक्षणाला आपण कधीच धक्का लावून देणार नाही. धन्यवाद. या उपोषणाला पोलीस प्रशासनाने, त्यानंतर जे आमचे वैद्यकीय मदत आहे त्यांनी जे सपोर्ट केला, आणि सर्वात महत्वाचं माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी आमचा आवाज Maharashtra पर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आंतरवाली सराटीमधील सर्व ग्रामस्थांचे धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी, जय संविधान. येणाऱ्या विधानसभेला या ज्या जातीवादी मुख्यमंत्र्यांनी आणि या जातीवादी या सगळ्या पुढाऱ्यांनी जरांगेच्या मागणीला सपोर्ट केलाय, जरांगेला ऐनकेन प्रकारे मदत केली, त्यांना त्यांची जागा आता आपण दाखवून द्यायची. आणि आपलं ओबीसीचे काही जे नेते आहेत, जे मागच्या वेळेस पाय घड्या घालत होते, पण आता त्यांनी जाणून बुजून सावध भूमिका घेतली आहे. आपल्याला मतांना हे नको. अरे कोणताच तुम्हाला मराठा समाजाचा एखादा कोणता मतदार तुम्हाला मतदान करणार नाही. या जरांगेंनी एवढं घाण विष पेरलेलं आहे, त्यामुळं तुम्ही आम्हाला इथं एकटं पाडलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ज्यावेळेस आम्ही ईव्हीएमचं बटन दाबताना आम्ही विचार करून तुम्हाला पण त्यावेळेस एकटं पाडू. आमचे मंडल स्तंभ इथंच आहे आणि मंडल स्तंभाचे इथले ज्यांनी प्रस्थापित केला ते नारायणराव मुंडे साहेब आमचं प्रेरणास्थान आहे. आज आपण मंडलला विसरलो बांधवांनो, त्या मंडलला आपण नमन करून सर्व ओबीसींनी शपथ घेतली पाहिजे. असंच एक राहू आणि जरांगेला ज्याच्या त्याला ज्या भाषेत करते त्या भाषेत त्या त्या ठिकाणी उत्तर देऊ. आणि इथनं पुढे जरांगेला आपण आमचा इशारा आहे, तू गावात बसला होता, आम्ही गावात बसलो, आता तू मारुती मंदिरात बसतोय, आम्ही तुझ्या शेजारी विठ्ठल मंदिरात बसून उपोषण करणार. अंतरवाली सराटी तुझ्या बापाची काही जहागिरी नाहीये. अंतरवाली सराटीमधून ओबीसीच्या या संघर्षाची ठिणगी पडली, त्याचा आता वनवा पेटणार आणि Maharashtra मध्ये सर्व प्रकाशित होणार, एवढं मी बोलतो. आणि आपण हे जे उपोषण केलं होतं तर आपल्याला कुठला धोका, मी बोलतो. आणि आपण हे जे उपोषण केलं होतं तर आपल्याला कुठला धोका होऊ नये म्हणून जरांगेच्या मागणीला सरकार दबतंय का म्हणून येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वसंध्येला निवडणुकीच्या पूर्वसंध्येला आचारसंहिता लागू होताना काहीतरी मागण्या मागून घ्यायच्या अशी आपल्याला भीती होती, अशी आपल्याला भीती होती. परंतु आपण आपल्या उद्देशामध्ये साध्य झालोय. ह्या जातीयवादी तुतारीची सुपारी घेणाऱ्या मनोज जरांगेला इथनं पळून जायला लागलंय, याच्यात आपलं यश आहे. त्यामुळं मला असं वाटतं आपल्या वरिष्ठांच्या सांगण्यानुसार की आपण आपलं उपोषण तात्पुरतं स्थगित करावं. दुसरा एक याच्यामध्ये विषय राहिला की गेल्या एक वर्षामध्ये या जरांगेच्या चिथावणीमुळं Maharashtra मध्ये ठिकठिकाणी एसट्या फुटल्या, आपल्या पोलीस बांधवांची डोकी फुटली, रोड बंद केले, शाळा बंद केल्या, टायर जाळले गेले, याच्यामध्ये अनेक गुन्हे दाखल केले. पण या एकनाथ शिंदेंनी या जरांगेच्या धमकीमुळं हे गुन्हे मागे घेतले. मग जर तुम्ही मराठा समाजाच्या आंदोलनाच्या वेळी जे काही गुन्हे दाखल झालेले मागे घेतले तर मग आमच्या ओबीसींनी काय पाप केले? आमचे ऍडव्होकेट विजय खटके त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, काय तर फक्त निदर्शनं केली म्हणून, आणि पोलिसांची डोकं फोडली, सरकारी मालमत्तेचं हजारो करोडो रुपयाचं नुकसान झालं, ते गुन्हे तुम्ही माफ करताय आणि आमचे गुन्हे माफ नाही करतायत. किती मोठा हा अन्याय आहे. Maharashtra ची जनता बघती, सरकारने आचारसंहिता लागू व्हायच्या आतमध्ये ओबीसी आंदोलकांवर जे गुन्हे दाखल झाले ते गुन्हे मागे घ्यावे.
आणि मनोज जरांगेला आता शेवटचा इशारा आहे, शेवटचं त्याला एक आव्हान आहे. मला मी मागच्या वेळेस मागचं उपोषण सुटलं, मला आता इलेक्शन चालू झालंय, आता मी इथं काय करू, सलाईन घेऊन उपोषण कसं करू? आणि म्हणलं की मी आता Maharashtra त फिरणार, दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार. अरे जरांगे, तू या इथल्या चार मतदारसंघामध्ये बघतोय ना, तू उमेदवार दे बीडच्या आणि ते निवडून आणून दाखव. तुझा सत्कार अंतरवाली सराटीमध्येच येऊन कर. तुझ्यात हिंमत असेल तर विधानसभेला उमेदवार दे, फक्त सुपारीबाजी करू नको. कारण की आता आम्हाला सगळ्यांना कळतंय, ह्याला सपोर्ट करा, त्याला सपोर्ट करा, सुपारीबाजी करा. निवडणुकीला उमेदवार जाहीर करायचे आणि निवडून आणायचे. सर्व तमाम ओबीसी अंतरवाली सराटीमध्ये येऊन तुझा सत्कार करतील. एवढं बोलतो बांधवांनो. आणि हे जे आपलं नऊ दिवसापासून चाललेलं उपोषण आहे, हे आपल्या सर्व वरिष्ठांच्या सांगण्यावरून आव्हानाला मान देऊन तात्पुरता आपण आता स्थगित करतोय. परत जर का हा जरांगे उपोषणाला बसला तर आपण इथं परत उपोषणाला येऊ. आपल्या ओबीसी आरक्षणाला आपण कधीच धक्का लावून देणार नाही. धन्यवाद. या उपोषणाला पोलीस प्रशासनाने, त्यानंतर जे आमचे वैद्यकीय मदत आहे त्यांनी जे सपोर्ट केला आणि सर्वात महत्वाचं माध्यमाचे जे प्रतिनिधी आहेत त्यांनी आमचा आवाज Maharashtra पर्यंत पोहोचवला, त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आंतरवाली सराटीमधील सर्व ग्रामस्थांचे धन्यवाद. जय भीम, जय ओबीसी, जय संविधान.
या ठिकाणी आता उपोषण या ठिकाणी सुटणार आहे. सर्व ज्येष्ठ ओबीसी नेते माजी आमदार नारायणजी मुंडे साहेब, श्रीरामभाऊ राठोड, जाधव साहेब, ढोले साहेब यांना विनंती करते आपण या ठिकाणी पाणी पिऊन उपोषण या ठिकाणी स्थगित होत आहे.
ए रे, मदत ना करू ना. हो, मागे सारखा, मागे सारखा, तुम्ही मागे सारखा, मागे सारखा, खाली बसा सगळे, खाली बसा, मदत नका घेऊ. हा.
एकच पर्व,
ओबीसी सर्व,
एकच पर्व,
ओबीसी सर्व.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा. एकच पर्व, एकच पर्व.
नक्कीच आपण हे युद्ध या ठिकाणी जिंकलो. बांधवांनो, या ठिकाणी आता उपोषण करते अँब्युलन्स मधून आपल्या मंडळ स्तंभावर जाणार आहे, तिथून ते सिव्हिल हॉस्पिटलला ऍडमिट होणार आहेत. तत्पूर्वी आभार प्रदर्शन मी पंडित वाटोळे यांना विनंती करतो, आभार प्रदर्शन करावं.
आज आपण सर्व आरक्षण बचाव आमरण उपोषणासाठी आलात त्याबद्दल मी वडीगोद्री व आंतरवाली सराटीच्या वतीनं सर्वांचे आभार मानतो. पोलीस बंधू असन, आरोग्य विभाग असन, आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आता आपले सगळे ओबीसी योद्धे मध्ये बसून मंडळ स्तंभ येथे जाणार आहेत, तरी सर्वांनी तिकडे यायचंय. धन्यवाद.
ओबीसी एकजुटीचा, ओबीसी एकजुटीचा.
बस बस, जास्त नको. एमटी स्टमक आहे.
तिथपर्यंत जाऊ सर, राहून देते.